अदलाबदली, जागा अदलाबदलीचा जो निर्णय आहे त्यामध्ये काय होतंय पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. आपण वळतो पुढच्या बातमीकडे. गृहमंत्री पाटील हे कपटी मित्र आहेत असा आरोप राष्ट्रवादीचे आमदार संजय पाटील यांनी केलेला आहे. मी जर तोंड उघडलं तर पवनचक्क्या, सावकारी आणि पोलीस खात्यातली सेक्स स्कॅन्डल सारखी प्रकरणं बाहेर येतील असा इशाराही त्यांनी आबांना दिलाय. तसंच आर आर पाटील यांच्या भावाची अनेक प्रकरणं सुद्धा बाहेर काढू शकतो असा दावाही त्यांनी केलेला आहे. संजय पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे, पण त्याबाबतचा निर्णय अजून घेतला नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
राजकारणामध्ये काही पथ्य पाळणारी आम्ही माणसं आहोत, पण ज्यावेळी दुसऱ्या बाजूने कमरेखाली वार होतील त्यावेळी सुद्धा आम्हाला कमरेखाली वार करावे लागतील. आणि ज्यावेळी आम्ही तोंड उघडू, ह्या सुजलांचं काय, त्याचे उद्योग काय, या जिल्ह्यामधलं सेक्स स्कॅन्डल काय, कुणाच्या बाजूला कोण असतंय, कुठले सावकार कोण घेऊन फिरतंय, कुणाच्या मुली कुठल्या कार्यक्रमाला जातात, ते फार मोठे अडचणी होतील. काही पथ्य पाळणारी माणसं आहोत. राजकारणामध्ये निश्चितपणानं कुठल्या लेवलला जाऊन राजकारण करायचं या मर्यादा पाळणारी आम्ही माणसं आहोत, याचं भान त्यांनी ठेवावं, अन्यथा तोंड दाखवणं सुद्धा मुश्किल होईल, इतक्या अडचणी आपल्या पुढे उभा राहतील.
दरम्यान संजय पाटील यांनी केलेले आरोप बिनबुडाचे असल्याचं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष ताजुद्दीन तांबोळी यांनी म्हटलेलं आहे. संजय पाटील यांची राष्ट्रवादीतून हकालपट्टी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
माझी तर पक्षाकडे एक मागणी आहे, वारंवार जर का असे आरोप जर होत राहिले तर असल्या नेत्यांना पक्षातून हाकललं पाहिजे. आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसची भूमिका आहे, इथून पुढच्या काळामध्ये जर का त्यांनी आरोप केले तर आम्ही त्या ठिकाणी तीव्र आंदोलन करून असल्या नेत्याची पक्षातून हकाल अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करणार आहोत.
आणखी इतर अनेक घडामोडी आपण बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत.